नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता ऑपरेशनला सुरुवात झालेली असते. आता मात्र सगळ्यांना खूपच टेन्शन आलेलं असतं. त्याच वेळेस आता निरूपा धावतच इकडे बाहेर हॉलमध्ये येते. आता लगेच तिच्या पाठोपाठ देविकाही आलेली असते. तर निरूपा आता तिथेच गणपती बाप्पाची जी मूर्ती असते त्या बाप्पाच्या मूर्तीला प्रार्थना करू लागते आणि म्हणू लागते, हे बाप्पा, माझ्या ज्या काही चुका झाल्यात ना त्या सगळ्या पोटात घे आणि यांना बरं कर रे. मी आजपर्यंत यांच्याशी कधीही चांगलं वागले नाही, सतत यांचा अपमान करत आले, यांना बोलत आले, टोमणे मारत आले, पण आज हे बरे व्हायला पाहिजे, काय बी करून यांना बरं कर देवा, असे म्हणून हात जोडून आता निरूपा जोरजोरात रडत असते. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, आई शांत व्हा बघू, बाबांना काही होणार नाही, बाबा लवकरात लवकर बरे होतील आणि हे छोटंसं ऑपरेशन आहे आई, एवढं टेन्शन नका घेऊ. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, नाही देविका, माझ्या मनात खूप भीती आहे गं आणि ती कशी बाहेर काढावी ना हेच कळत नाही आहे. तेवढ्यात आता लगेच पाठीमागनं सत्या आणि आजी दोघेही धावतच निरूपाला बघण्यासाठी आलेले असतात. आता दोघेही बघतात तर निरूपा इथे देवासमोर हात जोडून बापासाठी रडत असते. आता सत्याही निरूपाकडे बघत राहतो. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, देवा आतमध्ये काय होणार आहे काय नाही हे विचारायची सुद्धा भीती वाटते रे, पण काही कर, यांना बरं कर, यांना काय बी होऊ देऊ नको, अशा अवस्थेत यांना मी नाही बघू शकत, असे म्हणून जोरजोरात निरूपा रडत असते. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, आई टेन्शन घेऊ नका, आपण सगळे आहोत की नाही बाबांबरोबर, बाबांना काही होणार नाही, ते पहिल्यासारखे बरे होणार आहे, तुम्ही रडू नका बरं, असे म्हणून निरूपा तर लगेच देविकाला मिठी मारते आणि जोरजोरात रडू लागते. त्याच वेळेस इकडे आता सत्याही रडत असतो. सत्या आपल्या आजीला म्हणू लागतो, अगं आजी बघ ना, बापाने कधी बी कुणाचं वाईट केलं नाही, मग त्याच्याच वाटेला हे सगळं का आलं आजी, बघ ना हे असं का होतंय. त्यावर आजी म्हणू लागते, अरे सत्य, याला तर आयुष्य म्हणतात ना, आयुष्यात सुख येत असतं, दुःख येत असतं, पण या सगळ्याला आपल्याला तरून जायचं असतं आणि जेव्हा आपण या सगळ्याला तरून जातो ना तेव्हा खरं आयुष्य सुरू होतं. आणि तुला माहिती आहे सत्या, आपण आपल्या माणसांसाठी या आयुष्यात जे काही करत असतो ना त्यामुळे त्या माणसाला बरं व्हावंच लागतं. आता आपण सुधासाठी एवढं समद करायलोय ना, बघ तुझ्या बापाला काय बी होणार नाही, त्याला बरं व्हावंच लागेल, तो नक्की बरं होईल. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बरोबर बोलते ना आजी तू, बरा होईल ना बाप? तेव्हा आजी म्हणू लागते, कसा बरा होणार नाही, बरा व्हावंच लागेल त्याला, आपण एवढं समद करायलोय मग तो लवकरात लवकर ठीक होणार आणि पुन्हा नव्याने घरी येणार आणि पहिल्यासारखा नीट होणार आहे सत्या, तू ठीक राहा बरं, तू काळजी करू नको. त्याच वेळेस इकडे आता ऑपरेशन झालेलं असतं. तेवढ्यात आता लगेच रवी आणि मीराही तिकडे आलेले असतात. त्याच वेळेस पंकज आता उठून उभी राहतो, कारण तो ऑपरेशन थिएटर बाहेरचा जो लाईट असतो तो बंद झालेला असतो. लगेच आता रवी धावतच जातो आणि इकडे सत्या आजी सर्वांना बोलवण्यासाठी पटकन इकडे बाहेर येतो आणि निरूपालाही म्हणू लागतो, आई ऑपरेशन झाले, चला पटकन आपण आतमध्ये जाऊ. त्याच वेळेस आजी सत्याला म्हणू लागते, हे बघ सत्या, तुला खंबीरपणे राहावं लागेल, कारण अशी हार मानून जमणार नाही. सुधा लवकरात लवकर बरा होऊन घरी येणार आहे, पण आता तुला त्याची काळजी घ्यायची, त्यामुळे असं डगमगून चालणार नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ठीक आहे आजी, चल पटकन. असे म्हणून आता सर्वजण धावत इकडे ऑपरेशन थिएटरच्या बाहेर आलेले असतात. आता सर्वांना काळजी लागलेली असते. डॉक्टर आता रूममधनं बाहेर येताच काय सांगतील, सगळ्यांना टेन्शनही आलेलं असतं. त्याच वेळेस आता डॉक्टर बाहेर येतात तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, कशी यांची तब्येत, हे ठीक तर आहे ना, यांना काही झालं नाही ना? त्यावर लगेच सत्या विचारू लागतो, डॉक्टर सांगा ना, माझा बाप ठीक आहे ना, सगळं काही व्यवस्थित झालं आहे ना? त्याच वेळेस डॉक्टर म्हणू लागतात, कॉंग्रॅच्युलेशन, ऑपरेशन सक्सेसफुल झालं आहे. आता सर्वांना हे ऐकताच खूपच आनंद होतो. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, खरंच आता बाप ठणठणीत बरा होणार? तेव्हा लगेच डॉक्टर म्हणू लागतात, हो, ऑपरेशन खूप मोठं होतं, ऑपरेशन झालं आहे खरं, पण यापुढे तुम्हाला त्यांची जास्त काळजी घ्यावी लागेल, तुम्हाला आता त्यांना खूप जपावं लागेल. तेव्हा सत्या म्हणू लागतो, डॉक्टर तुम्ही काळजी करू नका, आम्ही आता बापाची एकदम व्यवस्थित काळजी घेऊ. तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, हो ना, मग आता लवकरच त्यांना बाहेर शिफ्ट केलं जाईल आणि मग तुम्ही त्यांना भेटू शकता. तेव्हा लगेच आता डॉक्टर तिथनं निघून जातात. आता मात्र सर्वजण खूपच खुश झालेले असतात. त्यानंतर आता थोड्याच वेळात सुधाकर भाऊंना बाहेरच्या वॉर्डमध्ये शिफ्ट केलं जातं. आता सर्वजण सुधाकर भाऊंना भेटण्यासाठी निघालेले असतात. तेवढ्यात आता देविकाला फोन येतो. ती आता पटकन आपला फोन बघते. त्याच वेळेस ती आता निरूपाला म्हणू लागते, आई आता बाबांना बरं वाटतंय ना, माझं खूप अर्जंट काम होतं, मी जाऊन येऊ का? तेव्हा निरूपा म्हणू लागते, ठीक आहे देविका, तुला जायचं असेल तर तू जाऊ शकतेस. त्याच वेळेस पंकज म्हणू लागतो, अगं देविका कुठे चालली पण? पण मात्र देविका काही न सांगता तिथनं निघालेली असते. त्याच वेळेस सर्वजण आता इकडे सुधाकर भाऊंकडे आलेले असतात. आता सुधाकर भाऊंना बघून सर्वांना खूपच आनंद झालेला असतो. त्याच वेळेस सुधाकर भाऊ डोळे उघडून बघताच आता सत्याला बघू लागतात. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, ए बाप कसा आहे तू, ठीक आहे ना? तेव्हा सुधाकर भाऊ लगेच आजीकडे बघतात. आजी, पंकज, निरूपा, मीरा, रवी सगळ्यांची नावं घेतात. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अहो आता आराम भरपूर झाला आहे, आता लगेचच्या लगेच घरी यायचं आणि बरं व्हायचं. तेव्हा सुधाकर भाऊ लागतात, हो निरूपा, आता मला बरंच व्हायचं आहे. त्यावर सत्या म्हणू लागतो, आणि बाप आज जी काही समजा नाटकं केलीत ना ती पुन्यांदा चालणार नाही हं. पुन्हा असं काही बी करायचं नाही, सांगून ठेवतो आता तुला. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्यजित अरे काळजी करू नको, आता मला काय बी होणार नाही. त्यावर लगेच आजीकडे बघत सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं आई तू कधी आली गावाकडनं? त्यावर आजी म्हणू लागते, अरे सुधा तुला बरं नाही हे कळल्यानंतर माझा जीव तिकडे राहणार आहे का? अरे जेव्हा कळलं ना तेव्हा लगेच इकडे निघाले मी. तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, हे बघ बाप आता तुला मी काय बी होऊ देणार नाही, तुझी खूप काळजी घेणार आहे बरं का. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे सत्यजित अरे माझा वाघ आहे की नाही तू, मग असा रडायला काय झालं? असं मुळमूळ कोणी रडतं का? हे बघ रडायचं नाही, आता तुझा बाप बरा झालाय की नाही? तेवढ्यात आता लगेच सिस्टर येतात आणि सत्यजितच्या हातात गोळ्या देतात आणि म्हणू लागतात, हे घ्या पटकन यांना या गोळ्या द्या, त्या गोळ्यांची वेळ झाली. त्यावर लगेच सुधाकर भाऊ त्या सिस्टरला म्हणू लागतात, अहो ताई अहो किती दिवस अशा गोळ्या घ्यायच्या आहे, कुठपर्यंत घ्यायच्या सांगा की. तेव्हा लगेच त्या सिस्टर म्हणू लागतात, हे बघा काका तुम्ही जेव्हा बरे व्हाल ना तेव्हा या गोळ्या बंद होऊन जातील, त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर बरे व्हा, तुम्हाला घरी जायचं आहे ना. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हो हो कधी घरी जाईल ना असं झालं आहे. आता सर्वजण मात्र सुधाकर भाऊंकडे बघून हसत असतात. त्याच वेळेस सत्या लगेच आता बापाला गोळ्या देतो. तर इथे दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी आता मीरा देवपूजा करत असते. मीराने छान अशी देवपूजा केल्यानंतर सगळं काही घर आवरायला सुरुवात केलेली असते. तर इकडे हॉस्पिटलमध्ये आता सत्याने बापाची एकदम योग्य पद्धतीने काळजी घ्यायला सुरुवात केलेली असते. बापाला सगळं काही वेळेवर गोळ्या, औषध, जेवण, नाश्ता सगळं काही सत्य आता वेळेवरती देत असतो. आता आनंद काकाही सुधाकर भाऊंना भेटण्यासाठी इकडे हॉस्पिटलमध्ये पोचलेले असतात. सुधाकर भाऊ आता हळूहळू एकदम पहिल्यासारखे ठीक व्हायला लागलेले असतात. आता सत्या, मीरा सुधाकर भाऊंची खूपच छान अशा पद्धतीने काळजी घेत असतात. त्यानंतर आता दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी आता डॉक्टर सुधाकर भाऊंना चेक करत असतात. तेव्हा सत्या आणि पंकज तिकडे असतात. त्यावर सत्या आता डॉक्टरांना विचारू लागतो, डॉक्टर अहो कुठपर्यंत आता बापाला इकडे ठेवणार आहात? आम्हाला सोडा की आता घरला जाऊ द्या, खरंच घरची खूप आठवण येते हो बापाला. त्यावर डॉक्टर म्हणू लागतात, हे बघा आम्ही प्रोसिजर चालू केली, एकदा का कागदपत्रे झाली की सर जसं म्हटलेत ना तसं तुम्हाला घरी गेल्यानंतर काळजी घ्यावी लागेल. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो डॉक्टर आम्हाला त्यांनी सांगितलं ना तेव्हापासून आम्ही काळजी घेतोय आणि घेतलीच जाईल. त्यावर डॉक्टर म्हणू लागतात, हो ना, मग लवकरच सिस्टर तुम्हाला पेपर आणून देतील आणि मग तुम्ही यांना घेऊन घरी जाऊ शकता, असे म्हणून डॉक्टर तिथनं निघून जातात. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, बाप आता घरी जायचं बरं का. सुधाकर भाऊही खुश झालेले असतात. तेवढ्यात आता सिस्टर लगेच ते पेपर घेऊन येतात. त्याच वेळेस सत्या ते पेपर हातात घेणार तेच पंकज पटकन ते पेपर आपल्या हातात घेतो आणि वाचू लागतो. तेव्हा सत्याला मात्र पंकजचा राग येतो. सत्या आता रागाने पंकजकडे बघतो आणि आपल्या बापासाठी तो गप्प असतो. त्याच वेळेस आता सत्या म्हणू लागतो, चल बाप, आता प्रोसिजर झाली, आता आपल्याला सुट्टी झाली बरं का. त्यावर लगेच पंकज म्हणू लागतो, पण घरचे सगळे इकडे यायला निघालेत. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, काय इकडे कशाला येत आहेत ते? नाही नाही, मी फोन करून सांगतो. असे म्हणून सत्या आपला मोबाईल काढतो आणि लगेच धूमकेतूला फोन करून सांगतो की इकडे कोणीही येऊ नका, आता बापाला सुट्टी झाली, मी आणि पंकज पटकन त्याला घरी घेऊन येतो. आता फोन बंद होताच सत्या आणि पंकज दोघेही सुधाकर भाऊंना घेऊन निघालेले असतात. आता इकडे सुधाकर भाऊ घरी येतात, सर्वजण खूप खुश होतात. त्यावर आता आजी पटकन सुधाकर भाऊंची दृष्ट काढते आणि त्यांच्यावरनं भाकर तुकडा ओवाळून टाकते. त्याच वेळेस आता निरूपा सुधाकर भाऊंचे पाण्याने पाय धुते आणि औक्षण करू लागते. सुधाकर भाऊही आता निरूपाकडे बघत असतात. निरूपा मात्र खाली मान घालून तिच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं निरूपा, आता कुठपर्यंत रडणार आहे? आता बाद झालं की रडायचं, आता मी ठणठणीत बरा होऊन घरी आलोय निरूपा. तेव्हा लगेच आता सर्वजण हसू लागतात. त्याच वेळेस सत्या आता बापाला आतमध्ये घेऊन येतो आणि तिथे सोफ्यावरती बसवतो. तेव्हा लगेच निरूपा आता सुधाकर भाऊंकडे एकटक बघत असते. त्याच वेळेस आता मीरा पटकन बाबांसाठी चहा घेऊन येते. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं मीरा, आल्या आल्या चहा पण आणलास का तू? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हो बाबा, तुम्हाला आवडतो ना. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, ठीक आहे घेतो मी, इथे राहू दे. तेवढ्यात आजी म्हणू लागते, सुधा, अगदी योग्य मुहूर्तावरती तू घरी आलाय बरं का. अरे आज होळीचा सण आहे आणि आज तुझ्या आयुष्यात जी काही संकट होती ना ती जळून खाक होणार आहे. सगळं काही आज होळीत जाळून टाकायचं आणि इथून पुढे आनंदाने जगायचं. अरे हा होळीचा सण असतोच असा आनंदाचा, रंगाचा आणि प्रेमाचा. इथून पुढे सगळी संकटं जाळून टाकायची आणि एकदम छान असं आयुष्य जगायचं. आता लगेच सर्वजण खूपच खुश झालेले असतात. तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो आजी, तू म्हणते ना तशीच होळी पेटूये, पण आता आपल्याला बापाला आराम द्यायचा आहे बरं का. असे म्हणून लगेच सत्य आता आपल्या बापाला इकडे रूममध्ये घेऊन येतो. आता सत्या बापाची खूप छान अशा पद्धतीने काळजी घेत असतो. बापाला थोडंसं काही ठसका लागला की पाणी दे, लगेच रुमालाने ते पुसून घे, सगळी काही कामं सत्या स्वतः उभी राहून तिथे करत असतो. पंकज मात्र तिकडेच तिथेच मोबाईल बघत असतो आणि सत्या आता लगेच बापाच्या हातनं पेपर हिसकावतो आणि मग लागतो, हे बाप, तू अजिबात ताण करून घ्यायचा नाही आहे स्वतःला, आजपर्यंत तू खूप त्रास सहन केला, त्यामुळे आता बास, आता तुला कसलाही त्रास होता कामा नये, त्यामुळे मी पेपर वाचतो, तू ऐक. तेव्हा सुधाकर भाऊ मात्र सत्यजितकडेच बघू लागतात.
अरे सत्यजित, मी वाचतोय पेपर. तेव्हा सत्य म्हणू लागतो, नाही बाप, मी म्हटलो ना मी वाचणार म्हणजे वाचणार. आता सत्या इथे पेपर वाचण्यास सुरुवात करतो, पण सत्याला काही एवढं फास्ट असं वाचता येत नसतं. तेव्हा लगेच आता तो गुतत गुतत वाचत असल्यामुळे पंकज हसू लागतो. तेवढ्यात आता सत्या लगेच रागाने फुसक्याकडे बघू लागतो. त्याच वेळेस आता पंकज मुद्दाम मोबाईलमध्ये बघतो आणि जणू काही मोबाईलमध्ये जोक झालाय असे हसू लागतो. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे पंकज, काय झालंय तुला हसायला, तो वाचतोय ना. त्यावर सत्या लगेच पंकजला खुणावतो आणि म्हणू लागतो, ए बाबड्या इकडे ए इकडे. आता पंकज लगेच सत्याला म्हणू लागतो, कोण मी? तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो तूच तूच, ए इकडे आणि हा समदा पेपर आता बापाला वाचून दाखवायचा तू. तेव्हा पंकज म्हणू लागतो, ए सत्या, उगाच काही बोलू नको, नाही जमणार मला हे पेपर वाचायला. त्यावर लगेच सत्या म्हणू लागतो, ए जमणार नाही म्हणजे? तेवढ्यात सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्यजित अरे राहू दे, पेपर वाचल्याने कुठे त्रास होतो का? उलट माणसाचं मन रमतं आणि माझंही मन रमत असेल तर पेपर वाचू दे की मला, दे इकडे मी वाचतो. तेव्हा सत्या लगेच तो पेपर आता बापाच्या हातात देतो. तर आता सत्या म्हणू लागतो, ठीक आहे बाप, मग वाच तू. त्यावर लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे सत्यजित, पण तू इकडे काय करायला आहे? हे बघ आता मी एकदम ठणठणीत बरा आहे, माझी काळजी मी घेऊ शकतो, तू जा बघू, तुला भाडं नाही आहे का, जा गाडीवरती. आता लगेच पंकज इकडे हसू लागतो आणि म्हणू लागतो, जा जा गाडीवर जा, कसा जाणार आहे गाडी तर. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, काय झालं गाडीला, कुठे गेली गाडी? तेव्हा सत्य म्हणू लागतो, अरे बाप, ते मी वॉश करायला टाकली ना तिकडे, त्यामुळे तो म्हणतोय की जमणार नाही ना गाडीवर जायला. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, काय गाडी धुवायला टाकली? अरे पण तू कधीच गाडी बाहेर धुवायला टाकत नाही, तू स्वतः धुतो ना, मग यावेळेस कशी टाकली? तेव्हा लगेच आता इथे सत्या म्हणू लागतो, ते बाप गाडीचं जरा काम करायचं होतं ना, म्हणून म्हटलं की तिकडेच वॉश करावी आणि म्हणजे कामही होईल आणि सगळं काही होईल, त्यामुळे आज नाही जमणार, मी घरीच थांबतो. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, नाही सत्यजित, अरे तिकडे किती फास्ट कामं होतात तुला माहिती नाही की दुकानावर झाली असेल तुझी गाडी वॉश, जा तू पटकन एखाद दोन भाडी मार आणि संध्याकाळी लवकर ये, आज होळीचा सण आहे बरं का, त्यामुळे लवकरात लवकर तुला घरी यावंच लागेल. तेव्हा सत्या मात्र काही बोलणार तेच पंकज हसू लागतो आणि लागतो, जा जा भाडी मार दोन चार, जा पटकन गाडी चालू कर, जा लवकर. आता पंकजचा मात्र सत्याला खूपच राग येतो, कारण आता बापाला हे सत्य समजता कामा नये, नाहीतर त्याला खूप त्रास होईल. त्यामुळे लगेच आता सत्या इथे पंकजला म्हणू लागतो, ए फुसक्या थांब, बापाची काळजी कशी घ्यायची ना हे मी तुला शिकवतोच, असे म्हणून आता सत्या पंकजजवळ येतो. त्याच वेळेस सुधाकर भाऊ पंकजला म्हणू लागतात, पंकज तू काय इकडे दात काढायलाय, तुला ऑफिसला जायचं नाहीये का, काय चालू आहे? तेव्हा सत्य म्हणू लागतो, बघ ना बाप इकडे काय करतोय काय माहिती. त्यावर लगेच आता पंकज म्हणू लागतो, बाबा कसं आहे ना, आज मला सुट्टी आहे, आज सण आहे ना, म्हणून माझं ऑफिस बंद आहे, आज मला जायचंच नाही आहे. तेव्हा लगेच सत्या आता पंकजच्या गळ्यात हात घालतो आणि मी लागतो, हो का फुसका, तुला सुट्टी आज, एकदम भारी काम झालं. तर इकडे किचनमध्ये आता निरूपा, देविका आणि मीरा तिघीही असतात. आता आजी मात्र होळीच्या सणाचं महत्त्व काय असतं ते आता या तिघींनाही पटवून सांगत असते. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, होळीचा सण आला की वसंत ऋतू आला म्हणायचा, कारण एकदा का होळीचा सण झाला की तिथून पुढं समजा काही एकदम छान होत असतं. म्हणूनच आपण त्या होळीमध्ये आपल्या संकटांचा, आपल्या ज्या काही वाईट गोष्टी असतात ना त्या सगळ्याचा विनाश करायचा असतो आणि नवीन आयुष्याची सुरुवात करायची असते. कारण या वसंत ऋतूमध्ये खूपच छान असा बहर आलेला असतो, खूपच वातावरणात रंग येतो, सगळं काही बदललेलं असतं. त्यामुळेच तर हा सण होळीचा म्हणजेच रंगाचा, आनंदाचा आणि प्रेमाचा असतो. आपण सगळ्यांनी मिळून पूजा करायची, सगळ्यांनी एकत्रित येऊन होळी पेटवायची बरं का आज, असे आता आजी सगळ्या बायकांना समजावून सांगत असते. त्याच वेळेस इकडे आता रूममध्ये सत्या लगेच पंकजच्या गळ्यात हात घालतो आणि लागतो, बाप आज या बबड्याला सुट्टी की नाही, मग तुझी काळजी घ्यायला आपला बबड्या समर्थ आहे, त्यामुळे कशी काळजी घ्यायची ही मी त्याला पटकन समजावून सांगतो. तेव्हा सत्याला सुधाकर भाऊ लागतात, अरे सत्यजीत पण कुठे घेऊन चाललाय त्याला? तेव्हा सत्या म्हणू लागतो, बाप तू काळजी करू नको, अरे मी ना त्याला गोळ्या औषधं कशी द्यायची ना हे पटकन समजावून सांगतो. असे म्हणून सत्या आता गळ्यात हात घालून पंकजला ओढतच बाहेर घेऊन येतो. त्याच वेळेस आता किचनमध्ये निरूपा, देविका घाबरतात, पंकजला का असं सत्याने ओढत घेऊन चालवलंय? तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, काय चालू आहे तुम्हा दोघांचं? तेव्हा सत्या हसू लागतं आणि म्हणू लागतो, कुठे काय, अगं निरूपा तुला माहिती आहे बबड्याला आज सुट्टी आणि आज मीही घरी, त्यामुळे आम्ही दोघांनी ना टीम केली, बापाची काळजी कशी घ्यायची ना हे ठरवलंय, त्यामुळे आम्ही डिस्कशन करायला चाललो होतो. आता देविकाही इकडेच आहे, मग त्यांच्या रूममध्ये कोणीच नाही आहे, हो की नाही बबड्या? म्हणून म्हटलं की बबड्याच्या रूममध्ये जावं आणि डिस्कशन करून बापाची काळजी कशी घ्यायची हे ठरवून घ्यावं. आम्ही दोघे वाटून वाटून घेणार आहोत ना कामं. आता लगेच निरूपा आणि देविका तर सत्याकडेच बघू लागतात. त्याच वेळेस पंकज लागतो, काय कामं आणि वाटून वाटून? तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो बबड्या चल पटकन. असे म्हणून सत्या ओढतच त्याला रूममध्ये घेऊन जातो. त्याच वेळेस निरूपा काही म्हणणार तेच आजी म्हणू लागते, हे बघा याला म्हणतात संकट एकदा जळून गेली की सगळं काही ठीक होतं. आता बघ सत्या आणि पंकजचं नातंही हळूहळू ठीक होणार आहे. आता लगेच इकडे मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. आता सत्याने पंकजला त्याच्या रूममध्ये आणलेलं असतं आणि आता दरवाजा बंद करून सत्या पंकजचा गळा आवळतो आणि म्हणू लागतो, ए पंकज, बापासाठी मी माझी गाडी विकली हे बापाला कळता कामा नये आणि जर हे सत्य बापाला समजलं तर तुझं काही खरं नाही, समजवून घे तू.
तेव्हा पंकज लागतो, सॉरी सत्या, मी नाही सांगणार बाबांना काही, प्रयत्न करेन मी त्यांच्यापासून सगळं काही लपवण्याचा प्रयत्न करेन. तेव्हा लगेच सत्या लागतो, ए तुझे प्रयत्न जर फेल गेले ना तर तुझा कार्यक्रम झालाच म्हणून समज, तुला सोडणार नाही मी, अशी मात्र धमकी आता सत्याने पंकजला दिलेली असते. पंकज मात्र खूपच घाबरलेला असतो. तर इकडे आता बाहेर सोसायटीत होळी पेटवायची असते. आता मीरा लाकडे आणून आता होळीची तयारी करत असते. त्याच वेळेस सत्या येतो आणि लागतो, धूमकेतू राहू दे, नाजूक माणसांना ही असली कामं जमत नाही या. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो आम्ही बायका दिसायला जरी नाजूक असलो ना तरी आमच्यात खूप शक्ती असते हा, आम्ही काय बी कामं करू शकतो. तेव्हा लगेच मीरा आता स्वतःच्या हातनं होळी तयार करते, म्हणजे इथे होळीची सगळी काही तयारी करत असते. त्याच वेळेस आजूबाजूच्या बायका म्हणू लागतात, सत्यजित राव कशी केली तुमच्या बायकोनी तयारी होळीची? तेव्हा सत्या म्हणू लागतो, एकदम भारी, माझी धूमकेतू हायच भारी, तिला समद काही जमतं. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, खरंच? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो आता बघ, आजपर्यंत जे लोक मला सत्या म्हणून हाक मारत होते तीच लोक आज सत्यजित राव असं म्हणतात. का माहिती आहे धूमकेतू, हे फक्त तुझ्यामुळे झालंय. आता मीरा मात्र प्रेमाने सत्याकडे बघू लागते. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.